Ovulation, fertilization and implantation ह्या तिन्ही प्रोसेसमध्ये कुठेही अडथळा आला तर प्रेग्नन्सी राहण्यामध्ये अडथळा येऊ शकतो. पण तरीसुद्धा सगळ्यात जास्त अडथळा येतो तो सगळ्यात महत्त्वाचं ओव्ह्युलेशनमध्ये. आपण मागे PCOD किंवा PCOS ह्या आजाराबद्दल जाणून घेतलंय की Ovulation होतानाच, अंड तयार होतानाच प्रॉब्लेम येणं हे स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणामध्ये कारणांमध्ये, इन्फर्टिलिटीच्या कारणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण सध्या दिसून येत आहे. सगळ्यात महत्त्वाची इन्फर्टिलिटी, स्त्री वंध्यत्वाची कारणं आपण समजून घेऊयात. त्यामध्ये सगळ्यात पहिला, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे PCOS. Hormonal changes होणं किंवा हॉर्मोन्स नॉर्मल नसल्यामुळे स्त्रियांमध्ये इन्फर्टिलिटीचे कॉजेस किंवा इन्फर्टिलिटी दिसून येण्याचं प्रमाण जास्त आहे.